हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त टेस्टी असं palak dahi chat करणार आहोत. खूप टेस्टी आणि यम्मी होतं. तर चला बघूयात आपण ते कसं बनवायचं आहे. आज आपण palak chat बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे काही पालकची पानं घेतलेली आहेत आणि बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे आपण असे सोलून घेऊयात. इथे बटाटे सोलून घेतलेली आहेत. आता इथे आपण palak जे आहेत ते आपल्याला काय करायचे, पूर्ण पानं नाही घ्यायचे, असं डेट तोडून घ्यायचे आपल्याला, एवढीच पानं घ्यायची आहेत आणि ते पाण्यामध्ये टाकून आपण धुवून घेणार आहोत. तर सर्व पानं आपण अशीच तोडून धुवून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने तोडून मी सर्व त्याच्यामध्ये टाकून घेते आणि साफ करून घेते. आता इथे आपण कांदा चिरून घेऊयात. इथे लसूण पण आपण बारीक करून घेऊया तसेच. तर बटाट्याचे आपण एकदम छोटे छोटे पीस करून घेऊयात. जेवढं शक्य तेवढं आपल्याला ते बारीक कापून घ्यायचे. इथे एका पातेलीमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊयात, जिरं, बारीक चिरलेली मिरची, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत मी, बारीक चिरलेला लसूण आणि कांदा हे आपल्याला परतून घ्यायचे. ह्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये आता हळद टाकून घेऊयात, धनेपूड, आणि आता आपण बटाटे जी बारीक चिरून घेतलेली आहे ती टाकून घेऊन फ्राय करूयात.
छान परतून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. बटाटे शिजताना मी थोडं मीठ टाकलेलं होतं. आता आपण फक्त थोडं मसाले जे तयार केलेले त्याच्यासाठी थोडं मीठ टाकून घेऊया आणि परतून घेऊया. तर 2 मिनिटं झाकण ठेवून आपल्याला ते शिजून घ्यायचे. इथे भाजी छान शिजून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि 2 मिनिटं परतूयात. किती मस्त मिळून आलेली आहे भाजी, बघू शकताय तुम्ही. 2 मिनिटं आपल्याला अशी परतून घ्यायची आहे. आता गॅस मी बंद करते आणि भाजी थंड करून घेते. भाजी थंड होते तोपर्यंत आपण इथं चिंच तयार करून घेऊयात. आपल्याला गोड चटणी करायची आहे, त्यासाठी चिंच खूप मस्त भिजलेली आहे बघा. आता हे आपल्याला असं मिक्स करून त्याचं हे जे आहे चिंचेचं जे साल आहे, काय म्हणतात बी साल, ते आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे आणि त्याचा रस आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे. इथे पातेलीवरती चालन ठेवून घेतले आणि आपल्याला ते असं त्याचा ज्यूस काढून घ्यायचं आहे. इथे आपण चिंचेचं पाणी काढून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊयात. हे गॅसवरती ठेवून याला उकळ घेऊन हे पूर्ण घट्ट जोपर्यंत होत नाहीये तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण जिरे पावडर टाकून घेऊयात. छान उकळ यायला लागलेली आहे. तर 2 मिनिटं आपल्याला असेच हलवून घ्यायचे गूळ पातळ होईपर्यंत. इथे बघा मस्त आपली चिंचेची चटणी, गोड चटणी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि आता आपण थंड करून घेऊया. चटणी थंड होते तोपर्यंत आपण इथं बेसनचं पीठ भिजवून घेऊयात. इथे मी पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकून घेते आणि चवीप्रमाणे मीठ टाकूयात. तर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पातळ नाही करायचं आहे की एकदम घट्ट पण नाही करायचं आहे. आपण भजीसाठी जसा पीठ भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे.
इथे बघा पीठ आपण भिजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ते ठेवायचं आहे, जास्त पातळ नाही. या पद्धतीने आपल्याला ते घट्टसर भिजून घ्यायचं आहे. आता इथे आपण अशा पद्धतीने पानं घेतलेली आहेत पालकची. त्याच्यावरती काय करायचं आहे आपल्याला, इथे बटाट्याची भाजी आहे ते आपण असं घेऊन अशा पद्धतीने करून आपल्याला पालकच्या पानावरती लावून घ्यायचे. असं एक एक करून आपल्याला सर्व पानांना लावून घ्यायचे. भाजी एकदम जाड नाही लावायची आहे, असं दाबून दाबून ते त्याचं एक लेअर तयार करायची आपल्याला पानावरती. इथे बघा सर्व पानांना लावून घेतलेले. आता काय करायचं आपल्याला, दुसरा पालकचा पान त्याच्यावरती असं दाबून घ्यायचं आहे, व्यवस्थित लावून घ्यायचे. अशाच पद्धतीने आपण सर्व पानांवरती आपण ते लावून घ्यायचे, त्याला कवर करायचे आहेत. आता इथे बेसनमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचं आहे असं, आणि त्याला पूर्ण बेसनने त्याला कवर करून घ्यायचं आहे. आपण भजी ज्याप्रमाणे तळतो, बटाटा कांदा भजी, तसंच आपल्याला हे कवर करून घ्यायचं आहे आणि तळून घ्यायचं आहे. आता आपल्याला असं गॅसमध्ये ते सोडून आपल्याला तळून घ्यायचे. आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आणि दोन्ही बाजूनी चांगलं तळून घ्यायचे. खूप मस्त तळून झालेलं आहे, क्रंचीपणा पण छान आलेला आहे. ते मी एक एक करून सर्व तळून घेते. इथे पालक मस्त आपलं तळून झालेले आहेत, तर त्याच्यावरती आपण मस्त सजावट करून घेऊयात. इथे आपण चटणी जी बनवलेली आहे चिंचेची गोड चटणी, ती टाकून घेऊयात. त्याच्यावरती आपण दही टाकूयात. तुम्हाला दही जर भरपूर प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही तसं टाकून घ्या. आता ह्याच्यावरती आपण चाट मसाला टाकून घेऊयात आणि हलकंसं मिरची पावडर. इथे बघा मस्त तयार झालेला आपला चाट खूप मस्त आणि टेस्टी लागतो. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.